हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्हाला जायचं होतं गावात आणि यांनी सांगितलं आवरा म्हणून लवकर, आणि यांची कामं होती त्यामुळे रुद्र आमचा ना आवरून बसला होता बघा, घड्याळ वगैरे घालून झोपलाय तसाच. वाट बघून बघून शेवटी पोरका माझा झोपला, तरी पप्पांचं काय आवरून होईना. आणि त्याच्यानंतर मग इथे बघू शकता, तर हे टाइमपास कुठं करत होते बघा, तर हे गोठ्यामध्ये आहेत, त्यांचे मित्र आले होते त्यांच्यासोबत. तर आता चहाचं टायमिंग झालं आहे, थोडं चहा घ्यायचं होतं आणि तोवर चहा होईपर्यंत पाणी प्यावं असं वाटलं, कारण का कामं करत करत एवढं बिझी होतो ना की पाण्याची आठवणसुद्धा येत नाही असं होतं. आणि फायनली चहा माझा झालेला आहे, green tea, sorry black tea. तर मला ब्लॅक टी खूप आवडते आणि कायम माझ्या ब्लॉगमध्ये ब्लॅक टी असतेच. तरी आणि काय होतं माहिती आहे का, पित्त मला होत नाही, कारण का दुधाच्या चहाने पित्त होतं, त्यामुळे मी कधीच बंद केले ब्लॅक टी, ब्लॅक टीच घेते. आणि रुद्रला आवरून बसवलं, झोपेतच त्याला आवरलं आहे. आणि रुद्र बघा कसा झोप अजून त्याची काही जाई नाही, त्याला च चल जायचं आहे बोलते तरी मस्त आहे की निवांत झोपलं आहे, कारण का त्याला जायचं होतं खरं, पण त्याची झोपच त्याला आवरण नाही, कारण का दोन तीन तास झाले बिचारा आवरून, शेवटी त्याने एक झोप काढली. फायनली जी कामं होती गावातली ती करून घेतली. त्याच्यानंतर मग गेलो नाश्ता करायला. तर कुसुमगंध गार्डन आहे इस्लामपूरमध्ये आणि त्याच्या साईडला एक स्नॅक कॉर्नर आहे, तर तिथे नक्की तुम्ही जाऊ शकता. इकडे ना खरंच क्वालिटी एक नंबर. आणि ते दादा आहेत म्हणजे ते भाऊजी आहेत ना, त्यांचे मित्र पण आहेत, त्यामुळे आणि टेस्ट मित्र पण आहेत खरं, पण त्यांच्याकडली टेस्ट ना एक नंबर आहे. म्हणजे खरंच दाबेली वगैरे, आम्ही भेल दाबेली, माझी दाबेली फेवरेट आहे, त्यामुळे मी दाबेली खाते. आणि यांच्यासोबत आता भेल पण शेअर केलं ते, तर मग आता खावं थोडं, कारण का भूक लागली होती, घरातून थोडं जेवून गेली होती पण भूक लागली होती, त्यामुळे आता या सर्वांनी भेल खायला. आणि मिरची दिले, कारण का आज वाढदिवस आहे ना, त्यामुळे मिरचीचं बोलतात ना, मिरचीने तोंड गोड केलं आहे दाजींनी तुमच्या, तर या सर्वांनी खायला. आणि ऑर्डर दिली होती भेल, परत दाबेली वगैरे आणि पाणीपुरी. तर आता बघूया, ऑर्डर तर दिले आणि खरंच खूप छान टेस्ट असते बरं का, दाबेली पण एक नंबर, म्हणजे क्वालिटी खरंच पैसे गेले ना तरी चालतात. आणि त्याच्यानंतर मी गावातून काय काय आणले बघा, तर हीटर आमचा ना खराब झाला होता, तर बरेच म्हणजे तीन चार दिवस झाले हीटर आणायलाच झालं नव्हतं, तर हीटर घेऊन आले चांगला क्वालिटीचा. त्याच्यानंतर मग आज स्पेशल सुकं चिकन केलं आहे, भात वगैरे, परत इथे आल आलणी बोलतात ना ते केले, कारण का आमच्या सासूबाईंना पाहिजे होतं त्यामुळे. आणि इकडे सर्वांना तिखट रस्सा, तर या सर्वांनी चिकन वगैरे खायला. आणि रुद्रचं त्यात अभ्यास, त्यात माझा स्वयंपाक चालू होता आणि त्यात बाकीचं सर्व मला आवरायचं होतं. ऑलरेडी नऊ वाजून गेले होते त्यामुळे. तर मग बाकी सर्व जेवून परत मग झोपली, कारण का खूप उशीर होणार होतं, त्यामुळे उगाच कसं असते आपल्या मुले नको उगाच, त्यामुळे मीच बोलली की म्हणून झोपा आम्ही करतो सेलिब्रेट, कारण का सयू सयू पण नव्हती, सयू गेली ती मामाकडं.
आणि तब्येत पण खराब होती, त्यामुळे मला झोपा, कारण का उशीर होणार होता, त्यामुळे मग आम्ही तिघांनी सेलिब्रेशन केलं. तरी इथं काय घडते ही मेन पॉईंट आहे बघा. तर हा ब्लॉग तुम्हाला म्हणजे याच्यातून हेच फक्त दिसणार आहे की ज्यावेळेस ही तुम्ही मेणबत्ती पेटवता ना, त्यामुळे त्यातून केमिकल काहीतरी बाहेर येते आणि ते ना डोळ्यात गेल्यानंतर एवढं म्हणजे होते ना की म्हणजे आम्हालाच ना कळायचं बंद झालं की नक्कीच होतं आहे का इथं. आणि अचानक सगळ्या या गोष्टी घडल्या ना, रडू की हसू, मला तर घाम फुटलं. नशीब बोलू बाकी कोणाला काही झालं नाही. रुद्र तर एक साईडला होता, यां यांच्या थोडं अंगावर उडालं नाही माझ्या पण, पण नशीब ते पेटलं वगैरे नाही. त्यामुळे खरंच तुम्ही तर काळजी घ्या बरं का. हे हसण्यासारखी गोष्ट नाही खरं, पण नक्की काय घडलं नाही हेच आम्हालाच कळलं नाही, असे सिच्युएशन होती. तर हसू की रडू असं झालं होतं दोघांना पण. पण ठीक आहे, कोणालाच काही झालं नाही, ही स्वामींची कृपा. आणि त्याच्यानंतर मग आता सेलिब्रेशन आम्ही केक कटिंग करणार आहोत. तर यांचं पण सेलिब्रेशन राहिलं होतं करायचं आणि माझं तर काय आज आहे वाढदिवस आणि लग्नाचे वाढदिवस, तर चला मग सर्वच एकत्र सेलिब्रेशन करूया असं आम्ही तर दोघं एकमेकांना आम्ही विश करत होतो वाढदिवसाचे. आणि खरंच खूप छान झालं दिवस, तर खूप छान गेलं, पण हे एंडिंग ना खूप भयानक गेली. तर खरंच आम्ही तर तिघं होतो आणि आम्ही अशी बोलतात ना खूप लांब लांब एकमेकांपासून होतो, त्यामुळे ते जमलं खरं. पण जर खूप पब्लिक असते बरेच जणांची तर वाढदिवस सेलिब्रेशन वगैरे करताना आणि ज्यावेळेस ही मेणबत्ती वगैरे जर तुम्ही यूज करत असाल तर खरंच नका करू, एवढं सांगेन मी. कारण काय ह्याच्या पुढं मी तर ते आणणारच नाही, कारण का खरंच एकदा देव बोलतात ना वॉर्निंग देतात आणि त्याच्यानंतर पण आपण परत ते चूक करत असू ना तर मग काय आपण मग मूर्ख, आणि जे काही घडेल आपल्यासोबत ते आपल्या आपल्या ह्यानीच होणार आहे. आणि खरंच खूप छान वाटलं. तर नक्की तुम्हाला तर यातून एकच मी उद्देश देईन की बाबा सेलिब्रेशन करताना खूप छान दिवस असतो तो आपला, तर तो असं काहीतरी भयानक कृत्य वगैरे करू नका. ते वेडी लग्न वगैरे असतात ना, त्यात पण हे असं यूज काहीतरी करतात आणि भयानक होऊन जातं. तर आम्ही तर शेवटचं बोलताना ठेच लागली आम्हाला. आणि वाढदिवसाचं गिफ्ट काय बघा, तर दाजीने दिलेला गिफ्ट कसा वाटला आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.